मी आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहे. विषयाचं नाव आहे कॅन्सर. कॅन्सर हा शब्द कानावर पडला की पेशंट आणि त्याचे नातेवाईक एकदम घाबरून जातात. विशेषतः जर पेशंट सीनियर सिटीजन असेल ना, तर ह्या आजाराचं निदान त्यांना सांगूच नये असा नातेवाईकांचा फार अट्टहास असतो. सर्व आजारांच्या बाबतीत माहिती मिळवण्याच्या खात्रीशीर उपाय म्हणजे इंटरनेट आणि गुगल. आणि गंमत म्हणजे सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छती सारखं कुठल्याही आजारांची लक्षणं गुगलला जर सांगितली ना आणि माहिती शोधली तर त्याच्यात एक निदान कॅन्सर असतंच. ह्याच्यामुळे ना फार गोंधळ होतो, मग आपण विनाकारण घाबरून जातो. अशा घाबरलेल्या रुग्णांना सगळेच आजार मग कॅन्सर वाटायला लागतात. ते डॉक्टरला सारखं विचारत राहतात, कॅन्सर तर नसेल ना? आणि मग तो कॅन्सर नाहीये हे पटवताना डॉक्टरला नाकी नऊ येतात. सर्वप्रथम एक गोष्ट कायम लक्षात घ्या की कॅन्सर हा आता पूर्वीसारखा दुर्धर आजार राहिलेला नाही. माझ्या 20 वर्षाच्या कारकिर्दीत मी या आजाराचे निदान झाल्यानंतर संपूर्ण उपचार घेऊन पूर्ण बरे झालेले अनेक पेशंट्स बघितलेले आहेत आणि हे मला आजही नियमित भेटतात. कॅन्सरच्या उपचारातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती वेळीच झालेले रोगनिदान. कॅन्सरच्या पहिल्या टप्प्यातील ऑलमोस्ट सगळे पेशंट्स पूर्ण बरे होतात. इतकंच नाही तर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातही बऱ्या होणाऱ्या पेशंट्सचं प्रमाण खूप जास्त आहे. अहो, आयुष्याची शाश्वती कोणाची आहे? त्यामुळे ॲलोपॅथीमध्ये सांगितलेल्या एव्हिडन्स बेस्ड उपचारांचा आधार घेऊन योग्य उपचार आपल्याला आपले उर्वरित आयुष्य आनंदाने जगण्यास नक्कीच मदत करू शकतात याची मला खात्री वाटते. बरेचसे कॅन्सर तर बिना ऑपरेशन फक्त किमोथेरपी, रेडिएशन थेरपीनी बरे होऊ शकतात. काही कॅन्सर्समध्ये इम्युनोथेरपी, हॉर्मोनल थेरपी असे अनेक नवीन नवीन पर्याय आता उपलब्ध झालेले आहेत. सर्जरीमध्येही पूर्वी जी मोठी चिरफाड व्हायची ती आता दुर्बिणीद्वारे किंवा रोबोटिक पद्धतीनं ट्रीटमेंट करून कॅन्सरच्या पेशंटना ऑपरेशन नंतर लवकर बरं करता येतं. आधुनिक वैद्यकीय शास्त्राने जी प्रगती केलेली आहे त्यामुळे आता अतिशय अवघड वाटणाऱ्या ट्रीटमेंट, शस्त्रक्रिया ह्यांच्या यशाचं प्रमाण खूपच पेशंटसाठी सुखकर झालेलं आहे. माझ्या अनुभवातनं एक गोष्ट मी आवर्जून नक्की सांगेन, आपल्या रोजच्या रुटीनमध्ये काही जरी बदल जाणवला ना तर तातडीनं तपासण्या करून घ्या, अंगावर काढू नका. मग अशी कोणती लक्षणं आहेत कॅन्सरची? शरीरावर असणाऱ्या गाठी ज्यांचा आकार अचानक वाढल्यास, उदाहरणार्थ स्त्रियांमध्ये अशी गाठ स्तनामध्ये आढळू शकते. कमी कालावधीमध्ये खूप वजन कमी झाल्यास, साधारण 3 महिन्यात 10 पेक्षा जास्त जर वजन कमी झालं तर, जर आपली भूक खूप कमी झाली, आपल्याला खूप थकवा जाणवायला लागला आणि आपण खात असलेलं अन्न आपल्याला जात नाहीये, पचत नाहीये असं जाणवायला लागलं आणि ह्या तक्रारी कमी कालावधीत दिसायला लागल्या, शरीरात, तोंडात, गर्भाशयाच्या वाटेत किंवा संडासा वाटे जर विनाकारण ब्लीडिंग होत असेल तर, पोटाच्या तक्रारी, पोटाचा घेर खूप अचानक वाढला, अशा लक्षणांमध्ये तपासणी करणं महत्त्वाचं ठरू शकतं आणि ते डॉक्टरांना दाखवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली फायद्याचं ठरू शकतं. स्त्रियांमध्ये स्तनाचा आणि गर्भाशयाचा cancer तर पुरुषांमध्ये आतड्याचा cancer ह्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यांनी त्याच्याबाबत जागरूक असायला हवं. लवकर निदान, सुयोग्य उपचार ही कॅन्सरच्या यशाची गुरुकिल्ली आहे. तसंच आपल्या कुटुंबामध्ये आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा यांच्यामध्ये जर कॅन्सरचा पूर्व इतिहास असेल ना, तर थोडंसं आपण जास्त जागरूक असायला हवं. दारू, तंबाखू ह्याच्यामुळे cancer होतो हे तर आता जगजाहीरच आहे. पण cancer झाला म्हणजे आयुष्याचा अंत ही अतिशय चुकीची कल्पना आणि गैरसमज जर आपण दूर करू शकलो तर खूप रुग्णांचं भलं होईल असं मला वाटतं.